उन्हाळा चालू झाला आहे म्हटल्यावर सर्वांचीच घाई असते उन्हाळी वाळवणी पदार्थ बनवण्यासाठी. चला तर मग बटाट्यांपासून वेफर्स जे वर्षभर टिकतात ते कसे बनवायचे त्याचा मी हा व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. या ठिकाणी मी वेफर्स बनवण्यासाठी वेफर्सचा जो मोठा बटाटा असतो तो घ्यायचा. छोटे छोटे बटाटे अजिबात यूज करायचे नाही. मोठा बटाटा हा खूप व्हाईटमध्ये खूप असा पांढरा शुभ्र असे त्याचे वेफर्स येतात, तुम्ही बघू शकता. एकदम छान असा बटाटा मी बाजारातून आणलेला आहे आणि त्यानंतर स्वच्छ त्याचे साल काढून पाण्यामध्ये 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून त्यानंतर असे त्याचे स्लाइड्स वेफर्स तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता सर्व बटाट्यांचे वेफर्स मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे आणि कमीत कमी 9 ते 10 वेळेस मी पाण्यातून स्वच्छ धुवून काढलेले आहे वेफर्ससुद्धा, कारण त्यामधून जो व्हाईट पदार्थ स्टार्च बटाट्यामध्ये जास्त प्रमाण असतं ते निघून जावं, त्यामुळे खूप वेळेस तुम्ही जितकं जास्त वेळेस स्वच्छ धुवाल तितके जास्त पांढरे शुभ्र असे आपले वेफर्स तयार होतात. या ठिकाणी मी पुन्हा एकदा आता असे बाऊलमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही असे काढून घेऊ शकता पाण्यातून आणि त्यानंतर पुढे काय करायचं ते मी सांगणारच आहे. या ठिकाणी सर्व वेफर्स असे मी काढून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप पाण्यातून काढल्यानंतरही किती छान असे पांढरे शुभ्र दिसत आहे. त्यानंतर मी या ठिकाणी मोठा असा ड्रम घेतलेला आहे, त्यामध्ये मी आता रात्रभर हे बटाट्याचे वेफर्स पाण्यामध्ये ठेवून त्यामध्ये पाणी आहे ना खूप जास्त मोकळं पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. पाण्याची कमतरता अजिबात करायची नाही. आणि आता यामध्ये मी तुरटी फिरवून घेणार आहे. तुरटी फिरवून घ्यायची आहे कमीत कमी 10 ते 15 वेळेस तुरटी चांगली फिरवून घ्यायची, नाहीतर तुम्ही बारीक जो तुरटीचा तुकडा आहे तो रात्रभरही ड्रममध्ये टाकून दिला ना तरी चालेल. त्याच्याने काय होतं एकदम म्हणजे बटाट्याचे वेफर्सचे लवकरात लवकर तुकडे पडत नाही त्यामुळे, आणि खूप वेळ असे व्हाईट राहतात, सफेद राहतात, त्यामुळे तुरटी फिरवायची. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी तुम्हाला दाखवते, रात्रभर पाण्यातून काढल्यानंतर मी पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि त्यामध्ये ते वेफर्स टाकून दिले. कमीत कमी मला 20 ते 25 मिनिटे मीडियम गॅसवरती, खूप जास्त हाय फ्लेमवरती मी ही प्रोसेस केलेली नाही आहे, मीडियम गॅसवरती 20 मिनिटे छान असं उकळवून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला मी दाखवतेच की वेफर्सचा तुकडा पडेपर्यंत छान झाकण ठेवून आपण 20 मिनिटं छान शिजवून घेतलेले आहे. या ठिकाणी मी छान झाकण ठेवून 20 मिनिटे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी झाऱ्याच्यामध्ये दाखवतच आहे. असं झाऱ्याच्या साहित्याने हळूच पाणी अंगावर न उडवता व्यवस्थित आपल्या मोठ्या भांड्यामध्ये वेफर्स असे काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती पटकन असा तुकडा त्याचा पडला जातोय, म्हणजे आपले वेफर्स एकदम असे छान शिजले आहेत. हे बघा, या ठिकाणी मी उन्हामध्ये पूर्ण दिवसभर साडीवरती टाकून वाळवून घेतलेले आहे आणि खूप असे छान वाळले देखील गेले आहे. या ठिकाणी थोडंसं मी तेल या ठिकाणी गरम केलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता किती छान असे वेफर्स व्हाईट व्हाईट या ठिकाणी तळून झालेले आहे. कुरकुरीत असे वेफर्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही कमी जास्त वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे काय प्रोसेस वापरले जाते तेही सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी अशी कुरकुरीत वेफर्स आपले तयार आहे. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.